समाजातल्या रूढी विचारांना छेद देत अनेक महिला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत समाजामध्ये एक नवीन ओळख निर्माण करत आहेत. महिला दिनाचं औचित्य साधत अशा महिलांची गाथा आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. जीवनात संघर्ष करण्याची तयारी असेल तर कोणताही अडथळा आपलं यश रोखू शकत नाही, याचं प्रेरणादायी उदाहरण म्हणजे वाशीम शहरातल्या पहिल्या महिला रिक्षाचालक वंदना खिल्लारे. बघूया त्यांच्या संघर्षमयी वाटचालीची यशोगाथा.
वंदना गुलाब खिल्लारे हे केवळ नाव नाही, तर हे संकट आणि संघर्षातही आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व. वाशिमच्या रहिवासी असलेल्या वंदना खिल्लारे यांचं जगणं हालाकीच्या परिस्थितीतच गेलं. त्यातही सुरुवातीला जोडीदाराच्या दिव्यांगत्वानं आणि नंतर त्यांच्या निधनानं त्यांच्यावरचं घरच्या जबाबदाऱ्यांचं ओझं प्रचंड वाढलं. पण या संकटांसमोर त्यांनी कधीही पराभव पत्करला नाही. घरकाम, स्वच्छतेची कामं, गुळपट्टी विक्री, सुरक्षा रक्षकाचं काम अशी अनेक छोटी मोठी कामं करत त्यांनी घरच्या जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळल्या. अर्थात मुलींचं शिक्षण आणि लग्नाच्या जबाबदारीसाठी हे सगळं अपुरं पडत होतं आणि त्यामुळेच उत्पन्न वाढवण्यासाठी स्वावलंबनाचा, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि रिक्षाचं स्टेअरिंग हाती घ्यायचा धाडसी निर्णय घेतला. अर्थात यासाठी बँकेकडून मिळालेलं कर्ज त्यांच्यासाठी मोठा आधार देणारं ठरलं. या कर्जातूनच त्यांनी स्वतःच्या मालकीची रिक्षा विकत घेतली आणि त्या वाशिम शहरातल्या पहिल्या महिला रिक्षाचालक झाल्या. रिक्षाच्या या स्टेअरिंगनं त्यांना आपल्या कुटुंबाचा गाडा चालवायला तर मोठी मदत केलीच, शिवाय रिक्षा व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातूनच त्यांनी आपल्या एका मुलीचं लग्न करून दिलं, तर आणखी दोन मुलींचं शिक्षणही त्यांना सुरू ठेवता आलंय.
कामं केले, भरपूर कामं केले, पण त्या कामात काही यशच नाही आलं. गुळपट्टीचा धंदा केला, घरकामं केले, झाडू भांड्याचे कामं केले, पोट भरणं मुश्किल होत होतं. घरची परिस्थिती थोडीशी नाजूकच आहे. तीन मुलाचं शिक्षण आणि माझा खर्च, म्हातारी बिमार असते, तिला काम होत नाही, काय नाही, आता घरीच बसलेल्या असतात त्या. आश्चर्यानं गिरायक बस बघतात आता काय, कधी येतात कधी येत नाहीत, कधी मागच्या ऑटोत जातात मला बघून. त्यांना वाटते चालवता येते यांना का नाही चालवता येत, म्हणून मला बघतात आणि मागच्या ऑटोमध्ये जातात. कुणी कुणी येते, कुणी येत नाही. कुठलंही काम छोटं मोठं नसते, कुणीतरी चालवायला पाहिजे. आता माझ्या बराबरीला यायला पाहिजे, घराबाहेर निघायला पाहिजे.
वंदना गुलाब खिल्लारे यांना रिक्षा चालवताना पाहून शहरातल्या प्रवाशांना, विशेषतः महिलांना आनंद होतोय. एका अर्थानं वंदना गुलाब खिलारे यांनी परिस्थितीशी दोन हात करत असलेल्या असंख्य महिलांना केवळ प्रेरणाच दिलेली नाही, तर त्यांच्यासाठी उत्पन्नाचे नवे आणि धाडसी मार्गही प्रशस्त केलेत.
वंदनाताई ह्या म्हणजे यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. वाशिम जिल्ह्यातील पहिला महिला ऑटोचालक आहेत आणि त्या सकाळच्या सहा वाजतापासून ते सात वाजेपर्यंत त्याचा कठीण परिश्रम असते. आ, कोणाला कुठे पोहोचवणं, सोडणं, त्यांना या प्रवासातनी कस्टमरही कधी त्रास देतात, पण त्या हँडल करतात आणि सगळ्यांना सुखरूप जिथे पोहोचायचं तिथे पोहोचवतात. आणि आम्हालाही आ, मी जॉब करते तर वंदनाताईचा ॲटो असला की आम्हाला महिलांना एकदम कम्फर्टेबल आणि सेफ्टी वाटते की बा आता वंदनाताई आहे तर आपल्याला कधीही जायचं असलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि ताई असल्यामुळं एकदम आम्हाला कशाचीच काळजी वाटत नाही आणि ताई कधीही आम्ही कॉल केला की ॲटो घेऊन येतात आणि आम्हाला पोहोचतं करतात.
ह्या जे वंदनाताई आहेत खिल्लारे, ह्या म आपल्या घरासाठी घरासाठी व कुटुंबासाठी त्यांनी जा त्यांनी जो हा व्यवसाय निवडला आहे ॲटोचा, हा आम्हाला खूप आवडलेला आहे. अशाच महिलांनी, सर्व महिलांनी समोर येऊन सर्व आपल्या घरासाठी व आपल्या मुलांसाठी असं हे करणं खूप गरजेचं आहे.
परिस्थिती कठीण असली तरी जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यावर मात करता येते, याचं उदाहरण ठरलेला वंदना खिल्लारे यांचा हा प्रवास आपल्या सगळ्यांनाच आत्मनिर्भरतेचीही शिकवण देणारा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
वाशिम जिल्ह्यात निसर्गपूजक.